नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला माझ्यासोबत बोलायचं असेल, देवाला कौल लावून बघायचं असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, जर तुमच्या मागे आडापिडा, साडेसाती, गेनमाळ विशेष शंका, गुरु विशेष शंका असो, चेड्या गोट्यान विशेष शंका असो, करणे भानामती विशेष शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल किंवा देवाला प्रसाद लावून देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय आटी दिलेलं ते आटी वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल. जर तुम्ही यूट्यूब इतर यूट्यूब चॅनल सर्च केले आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या माहित्या जरी टाकल्या तर अशा अनेक माहिती तुम्हाला भेटतील, पण त्याच्या मागचा पडदा खोलण्याचं काम व सटीक माहिती देण्याचं काम व विधी विधान काय असतं ते रिअलमध्ये आणि लाईव्ह मी सांगत असतो आणि तुम्हाला सांगत असतो आणि तुम्ही ते करावं घरी आणि तुम्हाला फरक पडावं हे मी तुम्हाला यूट्यूबवर सांगत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. आमची माहिती हे पूर्वजांकडून, आमच्या गुरुवर्यांकडून, येणाऱ्या लोकांना अनुभवाकडून आणि जर क्षेत्रातली माहिती असेल, देवादिकांची गुपित माहिती असेल तर काही लोकांचा मला मित्रांनो सपोर्ट पण घ्यावा लागतो त्यांच्या आधारित, आणि मग तुम्हाला ती माहिती मी सांगत असतो, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती खरीच भेटावी, कुठल्याही माहितीला तुम्ही वंचित राहिला नाही पाहिजे. म्हणून मी तुमच्यासाठी झुंजत असतो आणि माहिती गोळा करून तुम्हाला सांगत असतो. मी स्वतः या सगळ्या गोष्टी अनुभवत असतो, त्याच्यानंतर माझ्या चॅनलला अनुभवून देत असतो. जे आलेले अनुभव असतील तरच मी तुम्हाला ते सांगत असतो आणि मित्रांनो त्याच्यावर तुम्हाला रिझल्ट देखील पाडायचं काम आम्ही करत असतो. आमचं चॅनल हे खोट्यावर नसतं मित्रांनो. तुम आमच्याकडे या, आमच्याकडे आल्यावरच तुम्हाला फरक पडेल. त्याच्यानंतर अशा अशी साधना करा, अशा अशा गोष्टी करा, तशा तशा गोष्टी करा, त्याच्यानंतर मग एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, एखाद्या पुस्तकातले विधी द्या, पुस्तकातले साधना द्या. अशी मी कुठलीही साधना कोणाला देतही नाही आणि असं मी कुठलंही कोणाला शिकवत पण नाही. जे मी स्वतः अनुभवलं आहे, आमच्या काय गुरु चेलींनी अनुभवला असेल किंवा माझ्या गुरुभावांनी अनुभवला असेल, तशाच गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो आणि गुरुची आज्ञा घेऊनच मी तुम्हाला एखादी साधना सांगत असतो, नाहीतर मी कुठलीही साधना, पुस्तकी साधना मी देत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, खूप सटीक माहिती देणार आहे मी काळ्या हळदीविषयी. काळ्या हळदीविषयी ह्याच्यासाठी माहिती देणार आहे मित्रांनो. मी काळूबाईला गेलो होतो आणि इतर गोष्टी ज्या आमचे गुरु आम्हाला सांगत होते किंवा इतरांकडून आम्हाला माहिती प्राप्त होतात की काळे हळदीचे फायदे काय आहेत, काळे हळद ठेवा, हे ठेवल्यानंतर तुमच्या घरामध्ये सुख समाधान, काही गोष्टी निगेटिव्ह असतील ते पळून जातील. पण काय काय लोकांना हे माहीत नसतं. काय काय लोक देवीची किंवा देवाच्या शस्त्रामध्ये जर तुम्ही गेले, मंदिराच्या शेजारी म्हणा, मंदिरापाशी बसलेले काही लोक तुम्हाला काळे हळद म्हणा किंवा मोहिनी म्हणा, वेग अनेक प्रकारचे जडीबुटे विकताना तुम्हाला भेटतात.
ते तुम्हाला सांगतात की अशा अशा गोष्टी घेऊन जावा तर तुम्हाला फरक पडेल, तिजोरीमध्ये पैसा पैसा होऊन जाईल. तर मित्रांनो ते आधी पहिला ओरिजिनल आहेत का, त्याचे फायदे काय आहेत त्यांना पण व्यवस्थित सांगता येत नाही. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे की जडीबुटीमधून तुम्हाला काय फायदा भेटू शकतो, त्याला सिद्ध कसं करायचं, त्याचा मंत्र काय आहे, मी याच टॉपिकमध्ये तुम्हाला सांगणार आहे. काळे हळद विषयी तुम्हाला संपूर्ण डिटेल्स अशी माहिती तुम्हाला कुणीही देणार नाही, अशी माहिती मी तुम्हाला ही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतरच तुम्हाला मित्रांनो कळणार आहे आजचा टॉपिक काय असणार आहे. तर मित्रांनो घरात आणि व्यवसायाच्या ठिकाणी नकारात्मक किंवा वाईट शक्तींचा प्रभाव कमी करते काळे हळद, याच्याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मित्रांनो वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. हळदीच्या गुणांविषयी सर्वांनाच माहिती आहे. हळदीच्या एका प्रजातीतील म्हणजेच काळ्या हळदीचा ज्योतिषशास्त्रात उपयोग केला जातो. काळ्या हळदीला धन आणि बुद्धीचे नकारक मानले जाते. काळे हळद अनेक प्रकारचे वाईट प्रभाव कमी करते. यासाठी पहिले हळद सिद्ध करावी लागते. काळ्या हळदीला सिद्ध विधी व प्रक्रिया मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. घरात सतत आर्थिक अडचणी येत आहेत का? तुमच्या प्रगतीवर नाखूष बसलेल्या कुणी जळत आहेत का? वाईट नजरमुळे घरातील सदस्यांचे संबंध खराब होऊन सतत वाद होतो आहे का? घर किंवा व्यवसायामध्ये वास्तुदोषमुळे अडचणी येत आहेत का? घरातील सदस्य किंवा व्यवहारावर नकारात्मक वाईट शक्तींचा प्रभाव होत आहे का? कर्जातून लवकर सुटका हवे आहे का? लक्ष्मीचे रूप समृद्धी, सौभाग्याचे प्रतीक आणि वाईट शक्तींचा प्रभाव कमी करणारी काळी हळद घरात आणि मित्रांनो सौ टक्का ह्याचा अनुभव आणि फरक आहे. काळे हळद लक्ष्मीचे रूप आहे. पूजेमध्ये काळे हळद ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते, कर्ज नाहीसे होते आणि घरात संपत्ती टिकून राहते. घरात आणि व्यवसायाच्या ठिकाणी नकारात्मक आणि वाईट शक्तींचा प्रभाव कमी करते. नजर लागणे, जादूटोणा किंवा कुठल्याही वाईट शक्ती ऊर्जेचा नाश करण्यासाठी उपयुक्त काळे हळदीचा शक्तिशाली ऊर्जेचे वाहक मानले जाते. त्यामुळे ध्यान करताना किंवा मंत्र जप करताना काळे हळद हे घरामध्ये ठेवावी लागते, जेणेकरून तुम्हाला कुणाची नजर लागणार नाही किंवा वाईट शक्तींचा प्रभाव तुमच्यापाशी येणार नाही. काय काय लोक म्हणत असतात बघा, दादा मी पंधरा हजार घालवले, दादा मी वीस हजार घालवले, दादा मी ह्या बुवा बाबाकडे गेले, त्या बुवा बाबाकडे गेले, पण त्याचा मला रिझल्ट पडला नाही, मला त्याचा काय फायदा आला नाही, त्यानं मला फक्त लुबडलं, मला साधण्याच्या नावाखाली माझ्याकडनं साडेतीन तीन हजार चार चार हजार रुपये घेतले, नंतर पुस्तकी ज्ञान दिलं, पुस्तकातली साधना सांगितली, पुस्तकातला मंत्र दिला, त्याच्यानंतर पुस्तकातलं सगळं सांगितलं, पण मला काही फरक पडला नाही. दादा ह्या बुवा बाबाच्या नादी लागून मी गेनमाळ्याच्या नावाखाली यानं मला शेती विकायला लावली, आता तो माझा फोन उचलत नाही, हा फक्त ढोंगी आहे, असे तुम्ही काही लोकांना टीका करता, काही लोकांना उगली करता. पण मित्रांनो जर तुम्ही सगळे पैसे घालवले असताल, बुवा बाबांकडे फिरले असताल, जर तुम्हाला कुठलाही फरक पडला नसेल, जेव्हा तुम्हाला कुठलेही काही फरक पडत नसेल, तर मित्रांनो आपल्या पुराणांमध्ये किंवा मित्रांनो पुस्तकांमध्ये किंवा अशा गुपित माहिती देखील आपल्या पूर्वजांनी म्हणा किंवा साधू संतांनी म्हणा किंवा ऋषी मुनींनी म्हणा ह्या गोष्टी सांगून गेलेल्या आहेत. मित्रांनो जादूटोणा असो, मूठमारण क्रिया असो, स्मशान क्रिया उठवणं असो, सगळ्या गोष्टी काही तंत्रमंत्र बांधा कुठलेही विषय असो, सगळं काय आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये तंत्रमंत्र जे काही उपचार असो त्याच्यामध्ये मित्रांनो जडीबुटी ही सगळ्यात मोठा फायदा करत असते. सगळं शास्त्र, सगळं तंत्रमंत्र हे जडीबुटीच्या आधारित आहे. तसंच मित्रांनो जर जडीबुटी तुमच्याकडे ओरिजिनल भेटत असेल, जसं की हातजोडी पायापडी म्हणा किंवा वेलीचं पान म्हणा किंवा प्रत्येक वेळेस गुबडाची नाकून म्हणा, ह्याच्यामध्ये तंत्रमंत्र वेगवेगळ्या प्रकारे वापरलं जातं. जसे काळ्या घोड्याची नाळ म्हणा किंवा अजून म्हणा काळ्या मांजराची म्हणा किंवा पतली म्हणा, ह्या गोष्टी म्हणा किंवा वेगवेगळ्या तंत्र मंत्रांमध्ये पुस्तकामध्ये वर्णन केलेलंच आहे की मित्रांनो तुमच्या घरातल्याच तुमच्या आजूबाजू मिळणाऱ्याच काही जडीबुट्यांमध्ये तंत्रमंत्र केलं जातं. पण आता ह्याच्यामध्ये कसं झालं आहे, ज्याला कसं झालेलं आहे, ज्याला काही ज्ञान नाही ते शॉर्टकट वापरत आहे, यूट्यूबवर फक्त धिंगाणा किंवा इंस्टाग्रामवर धिंगाणा करत आहे. त्याच्यामुळे काय लोकं त्यांना बोलत आहेत, काय लोकं त्यांच्याकडे जात आहेत, पण त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक होत आहे. पण घरामध्ये ब भेरणाऱ्या काही गोष्टी असतात त्याच्यामधनं तुमची नजर बांधा असो, भूत बांधा असो, करणी बांधा असो, जादूटोणा असो, काढता येऊ शकतं. पण ते तुम्हाला कधी दिसलंच नाही, तुम्हाला सांगणारं मार्गदर्शन करणारं तुम्हाला कोणी भेटलंच नाही, त्याच्यामुळे तुम्ही ह्या माहितीपासून वंचित राहता. त्यासाठी मग मित्रांनो हे शोध अस्तित्व हे चॅनल तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडण्याचं काम करत असतं. तर मित्रांनो हे काळ्या हळद जे आहे, जे काळ्या हळद आहे हे मित्रांनो निसर्गिकचं देण आहे. जसं की मित्रांनो हिरव्या हळद आपण पाहिले असेल, हे लक्ष्मीला जास्त प्रमाणे अट्रॅक्ट करण्यासाठी चालते. तिचा जर मंत्र तुम्ही कुठं सिद्ध करत असाल, तुम्ही चंदनाच्या रक्तचंदनाच्या माळ्यानं जर जप करत असाल, हळदीनं तिचा उमरा सारवत असाल तर लक्ष्मी तुमच्यापर्यंत आपोआप खेचत येण्याचं कार्य करते. हे ऋषीमुनींनी साधू संतांनी ऑलरेडी सांगूनच गेलेलं आहे, पण ते काय आपण लक्षात गेलं नाही. जसं जसं मित्रांनो म्हणतात ना डेव्हलप होत गेलं तसं ह्या गोष्टी आपण विसरत गेलो. शेतकरी पशी मित्रांनो जे शेती कोण करत असेल किंवा काळं रान असेल, रानामध्ये काही काही लोक काळ्या हळद लावतात, पण लोकांना फक्त उगवायचं माहीत आहे, पैसा कमवायचं माहीत आहे, पण त्यांना सिद्ध करण्यासाठी त्यांना कुणीही मार्गदर्शन करत नाही, त्याच्यामुळे ते माहितीपासून वंचितच राहतात. काळे हळदीचे भरपूर फायदे आहेत मित्रांनो, करणी असो, जादूटोणा, जर तुम्ही सिद्ध केले तर. मी शब्द काय वापरला मित्रांनो, जर तुम्ही योग्य प्रमाणे त्याला सिद्ध केलं, मंत्राचा दाब दिला, अमंत्रित करून जर तुम्ही घरामध्ये पूजलं तर ह्या गोष्टी तुम्हाला होत नाही. जर ऑलरेडी ऑलरेडी तुम्हाला झालेच असतील तर तुम्हाला मित्रांनो ऑलरेडी ह्याच्यातनं बाहेर पडावं लागेल, मग हे काळ्या हळदीला सिद्ध करून मग तुमच्या घरीच ठेवावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला कुठलीही बांधा होणार नाही, करणी होणार नाही, जादूटोणा होणार नाही आणि पैशाचं जे आहे मित्रांनो स्रोत ते चालवण्याचं काम हे काळ्या हळद खेचण्याचं काम मात्र करत असतील ले चुंबकसारखं, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो मग याला सिद्ध कसे करायचं, ह्याला याचा मानपान काय आहे, याला मंत्र कुठला वापरला जातो, एक साधा सोपा तुम्हाला मंत्रही देणार आहे आणि विधी देखील मी तुम्हाला सांगणार आहे. विधी संपूर्णपणे ऐका आणि हे विधी मित्रांनो गुरुला विचारून करा किंवा तुम्हाला तुम्ही ज्याला गुरु कुणाला मानला असेल त्याला ह्या गोष्टी माहिती असेल तर त्याला विचारून ज्या गोष्टी करा, नसेल तर तुमच्या कुळदेवताची इष्टदेवताची देखील परवानगी घ्या, शिवांची परवानगी घ्या, आदिमाया आदी शक्तींची देखील परवानगी घ्या. जर तुम्ही कुठल्या देवीला मानत असाल, देवाला मानत असाल त्याची देखील परवानगी घ्या.
जर काळ्या हळदीला जर तुम्हाला सिद्ध करायचे असेल तर रक्तचंदनाची माळ एकशे आठ मंक्याची माळ तुम्हाला लागणार आहे. आसन उन्हे आसन घ्या किंवा मित्रांनो किंवा उलचं आसन तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो आसन बघा, बारीक ना बारीक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आसन कसं सिद्ध करायचं, माळ कशी सिद्ध करायचं, पूर्वेकड, उजवीकड, डावीकड, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू स्टेप बाय स्टेप इथनं पुढे मी सांगणार आहे मित्रांनो. पण तुम्ही आसन सिद्ध करा, त्याच्यानंतर आसन शांत कसं करायचं किंवा त्याचा त्याची विधी काय हे देखील मी तुम्हाला हळूहळू स्टेप बाय स्टेप सांगणार आहे मित्रांनो. काय गोष्टी असतात मी यूट्यूबवर सांगू शकत नाही, लोकांना फ्रीमधलं ज्ञान आवडत नसतं. जे विकत ज्ञान घेतलं म्हणलं ना तर काय गोष्ट कशात आवर्जून करत असतात की पैसे गेले तर बाबा मला केलंच पाहिजे. त्याच्यामुळे फुकट ज्ञान मी काय काय गोष्टी देतच नाही, पण काय काय गोष्टी पन्नास टक्के मी तुम्हाला गोष्टी सांगत असतो अशा यूट्यूबवर, आणि पन्नास टक्के गोष्टी ज्या आहेत मित्रांनो ते माझ्याकडेच ठेवत असतो, जेणेकरून खरा साधक ज्याला करायची असेल, इच्छा असेल, गरीब असेल, गोरगरीब असेल त्यालाच मी आज ते गोष्टी सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तर तुम्हाला आसन कळलं मित्रांनो, उन्हे आसन ओलं आसन घ्या, नसेल तर रक्तचंदनची माळ घ्या. आणि शुभ दिवस तुम्हाला मी सांगणार, त्या शुभ दिवशी त्या हळद आणा. हळद घेण्यापूर्वी त्या हळदीचं झाड तोडण्यापूर्वी तिला ऑलरेडी पहिला दोन दिवस अगोदर, एक दिवस अगोदर तिला मानपान द्या, एक सुपारी, त्याच्यानंतर एक पानाचा विडा ठेवा, थोड्या अक्षदा ठेवा, हळद कुंकू तिला वाहन, तिला सांगा की उद्या सकाळी मी तुला या या टायमाला घेऊन जायला येणार आहे, सकुशीने तू माझ्या घरी चल आणि माझ्या जीवनाचं काय असेल ते संकल्प तू उद्धारण कर, म्हणून आधी तिला विनंती करायची, मग दुसऱ्या दिवशी ते तोडून आणायचं झाड. असंही झाड कुठेही तोडून आणायचं नाही, नाहीतर मित्रांनो अपशब्द लागत असतं, हे मात्र लक्षात. विधी ऐकून घ्या मित्रांनो. कोणत्याही पक्षातील शुक्ल किंवा कृष्ण अष्टमी येथील सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून पवित्र व्हावे. यानंतर स्वच्छ कपडे घालून पूर्वी दिशेला मुख करून बसा. ज्या ठिकाणाहून सूर्यदर्शन होईल अशा ठिकाणी बसावे. यानंतर काळ्या हळदीची धूप दीपेने पूजा करा. यानंतर काळ्या हळदीला नामस्मरण करून सूर्योदयाचा मंत्र ओम हरिं सूर्याय नमः, मंत्र अजून एकदा ऐका, ओम हरिं सूर्याय नमः, ओम हरिं सूर्याय नमः एकशे आठ वेळा चंदनाच्या माळेने जप करा. हा प्रयोग पुढच्या अष्टमी तिथीपर्यंत रोज करावा. या अष्टमीला उपवास आणि मित्रांनो सर्वप्रथम ब्राह्मणांना जेवू घाला. अशा प्रकारे काळे हळकुंड सिद्ध होते. याचा उपयोग विविध ज्योतिषशास्त्रांमध्ये दिलेला आहे, ज्या पुढील मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो की त्याचे फायदे तुम्हाला काय काय भेटणार आहेत. मित्रांनो या सगळ्या गोष्टी जर तुम्ही विधिविधान केला, सांगितल्याप्रमाणे केला, सर्वप्रथम धूप दीप दाखवा, गोगळ धूपचा अखंड दिवा लावायचं मात्र विसरू नका. दिवा हा तुपाचा लावा आणि अखंड दिवा लावा, जेणेकरून ते विजत नाही. अखंड दिवा लावल्यानंतर जे मंत्र मी दिलेला आहे त्या मंत्राचा एकशे आठ वेळा नामस्मरण करा.
त्याच्यानंतर ब्राह्मणांना जेव घाला. ब्राह्मणाला जेवण घातल्यानंतर किंवा त्यांची दक्षिणा देखील दिली, त्यांच्या इकडे कुठं तुमच्या इकडे ब्राह्मण असेल त्यांच्या इथं दक्षिणा द्या, त्यांना तुमचा संकल्प सांगा. संकल्प फक्त तुमच्या गुरूंना आणि ब्राह्मणांना सांगा, आजूबाजूला कुणालाही सांगू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला कोणी चिडचिड करत असेल किंवा तुम्हाला कोण टोकत असेल जाताना नको जाऊ हे नको करू, तर त्या ठिकाणी ते व्रत कधीही करू नका, ते जपमाळा कधीही जपू नका किंवा त्या हळदी कधीही आणू नका. कारण मित्रांनो, जे गोष्ट तुम्हाला दलिंद्राला वाटत असेल त्या गोष्टी कधी करू नका, त्याचा फायदा भेटत नाही, त्याचं नुकसान होतं. अशा रीतिरिवाजाने जर तुम्ही हे दीप दीप नैवेद्य वगैरे दाखवून सूर्या सूर्याचा मंत्र एकशे आठ वेळा जपन केला तर मित्रांनो हे काळे हळद जे आहे हे मित्रांनो सिद्ध होते. जर तुम्हाला सूर्याचा मंत्र येत नसेल मित्रांनो, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः असा जरी मंत्र एकशे आठ वेळा जरी केलं तरी चालून जातो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, विधी असं तुम्हाला कोणी सांगणार नाही, मंत्र असं तुम्हाला कोणी सांगणार नाही, पण शोध अस्तित्वाचं हे चॅनल पैसा कमवण्यासाठी नाही आहे, तर तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडण्यासाठी आम्ही येत असतो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पुस्तके राहा, जे स्वतः अनुभवलेले बोल असतील तेच जगाला सांगा, माझ्यात प्रत्यय एवढाच आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठली आडापिडा साडेसाती बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर काय आटे दिला त्या आटे वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तर चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूच्या धावजी पाटलाचं चांगलं, आदिमाया शक्तीचं चांगलं, किंवा जर तुम्हाला कुठला कुळदेवता इष्टदेवता असेल तर चांगलं उद्या उद्या लिहायला मात्र कमेंटमध्ये विसरू नका. धन्यवाद. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया. धन्यवाद.